नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत उपवास स्पेशल साबुदाणा चकली, ती जी चवीला अप्रतिम लागते, त्याचबरोबर एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी ही चकली बनली जाते. तुम्ही इथे व्हिडिओमध्ये पाहत असाल, एकदम अशी कुरकुरीत ही चकली बनली गेलेली आहे. करायला एकदम सोपी आहे. recipe संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण recipe तुम्ही इथे पहा. चला तर recipe ला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी साबुदाणे घेतलेत. साबुदाणे स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत. आता आपण हे साबुदाणे एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत. साबुदाणे बाउलमध्ये काढल्यानंतर स्वच्छ 2 वेळा पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. इथे मी 2 वेळा पाण्याने स्वच्छ हे साबुदाणे धुवून घेतलेले आहे. आता त्याच वाटीने अर्धी वाटी मी या साबुदाण्यामध्ये पाणी घालणार आहे. साबुदाण्याच्या थोडंसं वरती असं इतपतच आपल्याला हे पाणी घालायचं आहे. जास्त पाणी आपल्याला साबुदाण्यामध्ये घालायचं नाही, नाहीतर साबुदाणे जास्त भिजले जातील. आता आपण हे साबुदाणे 4 ते 5 तास छान असे भिजवून घेऊया. तर 5 तासानंतर तुम्ही इथे पाहू शकता अगदी मोकळे असे हे साबुदाणे भिजले गेलेले आहेत. आपल्याला जसे हवे होते अगदी त्याच पद्धतीने आपल्याला इथे हे परफेक्ट असे साबुदाणे भिजवून तयार आहेत. साबुदाणा चकली बनवताना प्रमाण हे अगदी परफेक्ट असलं पाहिजे. तर इथे एक वाटी साबुदाण्यासाठी मी अर्धा किलो बटाटे उकडून त्याची साल काढून घेतलेली आहे. आता आपण हे बटाटे खिसून घेणार आहोत. तर एका ताटामध्ये मी छोटीशी खिसणी घेतली आणि त्याने हे सर्व बटाटे खिसून घेणार आहे. तुमच्याकडे जर खिसणी मोठी असेल तर तीही वापरली तरी चालेल. अगदी छान असं हे सर्व बटाटे एकसारखे असे खिसून घ्यायचे आहेत. अजिबात त्याच्यामध्ये मोठे मोठे असे बटाटे राहता कामा नये. तर इथे तुम्ही पाहू शकता मी सर्व बटाटे अगदी मऊसूत असे खिसून घेतलेले आहेत. आता मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक लाल मिरची घेतलेली आहे, जी कट करून आपण ही छान अशी बारीक वाटून घेऊया. ते इथे तुम्ही पाहू शकता अगदी जरा थोडीशी ओबडधोबड अशी ही मिरची वाटून घेतलेली आहे. आता गॅसवरती कढई ठेवले. कढई गरम झाली की ज्या वाटीने आपण साबुदाणे घेतले होते त्याच वाटीने इथे 1.5 वाटी मी पाणी घेतलेलं आहे. आपल्याला जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. आता या पाण्यामध्ये आपण 1 चमचा जी मिरची बारीक पेस्ट करून घेतली होती ती घालायची आहे. अर्धा चमचा जिरेपूड घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे.
आणि चिमूटभर मी इथे पापडखार वापरलेला आहे. आता हे सर्व एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी बऱ्यापैकी गरम झाल्यानंतर आपण जे भिजवून घेतलेले साबुदाणे आहेत ते आपण ह्या पाण्यामध्ये घालून घ्यायचं आणि पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण थोडंसं साबुदाणा या पाण्यामध्ये शिजवून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी हा साबुदाणा छान असा शिजला गेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता याला आता उकळी पण येत आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट वापरलेले आहे. तिखट घातल्यानंतर पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता या स्टेजला आपण जो खिसून घेतलेला बटाटा आहे तो आपण या साबुदाण्यामध्ये संपूर्ण बटाटा घालून व्यवस्थित असा हा मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी एकजीव असं हे साबुदाणा आणि बटाटा झाला पाहिजे इतपत आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. ही संपूर्ण प्रोसेस करताना गॅस अगदी लो मीडियमवरतीच ठेवायचा आहे. ते इथे तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित असं हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. अशा छान छान व्हिडिओंसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आता तुम्ही इथे पाहू शकता अगदी एक समान असं हे दोन्ही व्यवस्थित असं मिश्रण हे मिक्स करून झालेलं आहे. अगदी परफेक्ट असं हे मिश्रण बनलेलं आहे. आता आपण ह्याला 2 मिनिटांसाठी छान असं शिजवून घेणार आहोत आणि 2 मिनिटांनंतर आता आपण याच्या चकल्या बनवायला घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता मी एक प्लास्टिकची पिशवी घेतली आणि त्याच्या टोकाचा थोडासा भाग असा कट केलेला आहे. तुम्हाला जर पिशवीचा वापर करायचा नसेल तर आपल्याकडे चकलीचा आईट असतो त्यामध्येही तुम्ही ही चकली बनवू शकता. आता या पिशवीमध्ये चमच्याच्या सहाय्याने तुम्हाला जेवढं मिश्रण हवं आहे तेवढं या पिशवीमध्ये घालून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता ही चकली बनवण्यासाठी अगदी छोटीशीच बाजू मी इथे कट करून घेतलेली आहे. तर आता आपण ह्या चकल्या असा एक प्लास्टिक अंतरायचा आहे आणि त्याच्यावरती आपण ह्या अशा व्यवस्थित अशा ह्या चकल्या बनवून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथे व्हिडिओमध्ये पाहू शकता किती व्यवस्थित अशी परफेक्ट अशा ह्या चकल्या बनल्या जात आहेत.
या पद्धतीने चकली बनवताना अजिबात कुठेही बटाटा मोठा ठेवायचा नाही, त्याच्यामुळे चकली बनवताना प्रॉब्लेम येऊ शकतो, म्हणजे मोडू शकतात किंवा चकली व्यवस्थित बनत नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपण सर्व चकल्या व्यवस्थित अशा बनवून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या कडकडीत उन्हामध्ये 2 ते 3 दिवसासाठी छान अशा वाळवून घेणार आहोत. तर तुम्ही इथे पहा, 2 ते 3 दिवस मी इथे उन्हामध्ये छान अशी ही चकली सुकवून घेतलेली आहे. अशी ही तुम्ही चकली बनवून अगदी वर्षभरासाठी स्टोअर करू शकता. अगदी आरामात ही वर्षभर टिकते आणि अजिबात याला बुरशी येत नाही, कारण आपण ही छान असं कुरकुरीत होईपर्यंत ही चकली वाळवून घेतलेली आहे. आता आपण ही चकली तळून पाहूया. तर गॅसवरती कढई ठेवून तेल छान गरम करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतरच आपण याच्यामध्ये चकली सोडायची आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता अगदी दुपटीन तिपटीने इथे ही चकली फुलत आहे. चवीला तर अप्रतिम लागते. तुम्हाला जर मिरचीचा वापर करायचा नसेल तर तुम्ही इथे स्किप केला तरीही चालेल. या पद्धतीनेच आपण अजून थोड्या चकल्या इथे तळून पाहूया. सुरुवातीला हे तेल कडकडीत गरम करून नंतर आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि नंतरच आपण जे पापड बनवतो ते आपल्याला तळायचे आहेत. कोणतेही पापड असो, तुम्ही इथे पाहू शकता चकलीमध्ये साबुदाणा अगदी जशास तसा टम्म असा फुगला गेलेला आहे. या पद्धतीने संपूर्ण चकली मी इथे तळून घेतलेली आहे, अगदी कुरकुरीत बनलेली आहे. recipe आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. तुम्ही ही recipe एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद.